जिल्हा परिषदच्या षटकोनी सभागृहात राज्य जिल्हा परिषद अभियंता संघटना जिल्हा शाखा हिंगोलीची एकतीस डिसेंबर रोजी माजी जिल्हाध्यक्ष आनंद पतंगे यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी रा. ना. कुलकर्णी यांची बिनविरोध जिल्हा पर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सचिवपदी संदेश जाधव, कोषाध्यक्षपदी श्यामकांत पजई, कार्याध्यक्षपदी वसंत वीर, सहसचिवपदी दत्तात्रय मस्के, उपाध्यक्षपदी सोमेश्वर गीते, प्रमोद उबारे, बारी खान, संघटकपदी सचिन कोकडवार, अक्षय गायकवाड, विकास लहाने, सल्लागारपदी राजाराम चंदाले, महिला प्रतिनिधीपदी रेखा सोनटक्के, निकिता पाटील, तालुका अध्यक्ष हिंगोली संतोष बाराटे, वसमत शत्रुघ्न आव्हाड, शेनगावसाठी रवी तिखे, औंढा नागनाथ रामेश्वर बोरकर, कळमनुरीसाठी दासराव गिराम यांची निवड झाली. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष सुहास धारासूरकर, कार्यकारी अभियंता प्रदीप मुळे, आनंद पतंगे, शिवाजी पद्मने, संजय सदावर्ते, संजय अग्रवाल, मारुती बोबडे, फुलतामकर, नहारे, कोटपेट, लहाने, मारकड, जटाले, सुरोशे, सुजोल, कन गंधारे व सर्व शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियंता, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांची उपस्थिती होती.